आमदार नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर यांनी नवीन वर्षाच्या जनतेस शुभेच्छा देत नांदेडच्या सर्वांगीण विकासावर बोलताना म्हणाले की, शहराच्या विकासासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार, त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि नांदेड हे शीख बांधवांचेच नाही तर आमच्यासाठी ही पवित्र स्थान आहे. हे गुरु गोविंद सिंग यांची पावनभूमी आहे, असे महाराष्ट्र टुडेशी बोलताना ते म्हणाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने या ठिकाणी टाकलेला आहे. त्या विश्वासाला स्वार्थ स्वार्थ ठरवण्यासाठी मी पुढच्या काळामध्ये काम या ठिकाणी करणार आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना मनापासून मी धन्यवाद देत आहे. माझे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांनासुद्धा मी मनापासून धन्यवाद देत आहे, कारण तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी संधी दिली आणि नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने ते सार्थ करून दाखवलं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विकास कामे असतील, नांदेड दक्षिण विधानसभे सभा मतदारसंघातला सर्वांगीण विकास करण्यासाठी जे जे पावलं मला उचलावे लागतील ते ते पावलं मी या ठिकाणी उचलणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचा विषय असेल, त्यामध्ये औद्योगिक क्षेत्राचा विषय असेल, आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये अतिशय पवित्र मानली गेलेली गोदावरी नदी या ठिकाणाहून वाहत आहे, त्यावरती काम करायचं आहे. कारण तर नांदेड एक ऐतिहासिक भूमी आहे आणि ऐतिहासिक भूमी असल्यामुळे गोदावरी नदीवरतीच शिखांचे दैवत गुरु गोविंद सिंगजी यांची पावनभूमी आहे आणि आपल्या माझ्या मतदारसंघामध्ये देशातूनच नसून ते विदेशातून भाविक भक्त दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये गोदावरी नदी जर दूषित या ठिकाणी असेल ते अतिशय सर्वांसाठीच आणि माझ्यासाठी सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये गोदावरी नदीची शुद्धी झाली पाहिजे, यासाठी मी प्रामुख्यानं काम पुढच्या काळामध्ये निश्चितपणे मी करणार आहे. आणि जनतेने मला जी जबाबदारी दिलेली आहे ती मी काटेकोरपणे पालन करणार आहे आणि लोकांची सेवा मी पुढच्या काळामध्ये करणार आहे. खरंच मनापासून मी मतदारसंघातील सर्व जनतेचे ऋण व्यक्त करतो आणि पुढच्या काळामध्ये त्यांचे ऋण फेडण्याचे प्रयत्न मी करणार आहे. सर्व जनतेला नवीन वर्षाच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, शिवसेना पक्षाकडून, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेकडून मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.